नमस्कार, मी डी टी आंबेगावे, मुख्य संपादक, सत्य पोलीस टाइम्स. सामान्य जनतेचा आवाज बुलंद करण्यासाठी सत्य पोलीस टाइम्स या चॅनेलला आत्ताच सबस्क्राईब करा.
पैलवान समाजसेवक श्री गणेश बोमणे रायवाडीकर यांच्या शुभ हस्ते शुक्रवार दिनांक अठरा जुलै दोन हजार पंचवीस रोजी बार्शी रोड, latur येथे श्री श्याम भेलचा भव्य शुभारंभ करण्यात आला. याप्रसंगी पाखर सांगवीचे सरपंच भीमाशंकर लखादिवे, उद्योजक बाबुराव काशीनाथ वडगावे, शेळगाव तालुका चाकूरचे माजी सरपंच श्री उत्तम माने, डॉक्टर खंकरे, श्री कैलास जोशी, श्री चंद्रशेखर स्वामी, श्री महेश बुलबुले, श्री भारत बुद्रुके, श्री लक्ष्मण बिराजदार, श्री सिद्धेश्वर बिराजदार, श्री बसवेश्वर बिराजदार, श्री संगमेश्वर बिराजदार, श्री परमेश्वर बिराजदार, श्री प्रथमेश बिराजदार आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी पैलवान समाजसेवक श्री गणेश बोमणे व सरपंच राजाभाऊ लखादिवे यांनी श्री श्याम भेल सेंटरची व्यवसायात भरभराटी व्हावी यासाठी शुभेच्छा दिल्या. यावेळी बिराजदार यांचे स्नेही आणि मित्रपरिवार मोठ्या संख्येने उपस्थित होते.
श्री श्याम भेल या श्री श्याम भेल या दुकानच्या ओपनिंगसाठी आज आम्हाला आमंत्रित केलं, त्याबद्दल परमेश्वर बिराजदार व सर्व बिराजदार परिवाराचे मनापासून आभार व्यक्त करतो आणि त्यांच्या व्यवसायासाठी खूप खूप शुभेच्छा देतो.
भेळ ब्रँडचं आज उद्घाटन होत आहे आणि एवढ्या मोक्याच्या ठिकाणी या दुकानाचं ओपनिंग होत आहे आणि यांचा वारसा म्हणलं तर खरंच व्यवसायाचा आहे. आणि अण्णा अण्णांनी व्यवसाय टाकला, पुन्हा राजाभाऊनी टाकला, आज त्यांची मुलं टाकतायत आणि सगळे यशस्वी व्यापारी आहेत. त्याच्यामुळं शंकाच नाही, हे मुलं सुद्धा चांगली कीर्ती करतील आणि या ब्रँडचं नाव मोठं करतील, एवढ्याच मी शुभेच्छा देतो आणि मी माझी जागा घेतो. जय हिंद, जय भारत.
सामान्य जनतेचा बुलंद आवाज, सत्य पोलीस टाइम्स.